नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला या व्हिडिओमध्ये डे सेवनची असाइनमेंट सॉल्व करायची आहे. पहिला प्रश्न, डिग्री ऑफ the polynomial. या पॉलिनॉमियलची डिग्री किती असेल? पहा, डिग्री म्हणजे काय? त्या पॉलिनॉमियलमध्ये व्हेरिएबलचा सर्वात मोठा पॉवर. पहा, येथे एक्सचा पॉवर थ्री आहे, येथे टू आहे, येथे वन आहे. म्हणजे सर्वात मोठा पॉवर कोणता? थ्री आहे. सर्वात मोठा पॉवर म्हणजेच काय? डिग्री. येथे पॉवर थ्री सर्वात मोठा आहे, म्हणजे या पॉलिनॉमियलची डिग्री किती आहे? थ्री आहे. म्हणजे option number C is correct answer. दुसरा प्रश्न, स्टँडर्ड फॉर्म ऑफ. इथे पॉलिनॉमियल दिलेली आहे आपल्याला, या पॉलिनॉमियलचा स्टँडर्ड फॉर्म लिहायचा आहे. पहा, म्हणजे सर्वात मोठा पॉवर आधी, नंतर उतरत्या क्रमाने पॉवर लिहायचे आहेत. पहा, येथे सर्वात मोठा पॉवर कोणता? फोर आहे, बरोबर आहे. म्हणजे ही टर्म आपण आधी लिहिणार, सिक्स एक्सचा फोर्थ पॉवर, नंतर पॉवर थर्ड आहे, नंतर ही टर्म, नंतर पॉवर त्यापेक्षा कमी हा हा आहे, नंतर कॉन्स्टंट. म्हणजे option number A is correct answer. पहा, तिसरा प्रश्न, पॉलिनॉमियल ही दिलेली आपल्याला, याचा कोइफिशियंट फॉर्म लिहायचा आपल्याला. पहा, हा वाय व्हेरिएबल आहे आणि हे जे वाय बरोबर नंबर आहेत ते कोइफिशियंट आहेत. येथे कोइफिशियंट किती आहे? फोर आहे, नंतर येथे फाईव्ह आहे आणि नंतर मायनस थ्री. पहा, हे कोइफिशियंट आहेत, four five minus three, four five minus three. Option number D is correct answer. Complete the table. हा टेबल आपल्याला कंप्लीट करायचा आहे. टेबल ॲज it is आपण लिहून घेतलेला आहे, कारण इथे स्पेस कमी आहे आपल्याला. पहा, ही पॉलिनॉमियल आहे, त्याची डिग्री लिहायची आहे. डिग्री म्हणजे सर्व हायेस्ट पॉवर. पहा, इथे सर्वात मोठा पॉवर कोणता? टू, फाईव्ह, थ्री आणि फोर. सर्वात मोठा पॉवर फाईव्ह आहे, बरोबर आहे. म्हणजे डिग्री काय आहे या पॉलिनॉमियलची? फाईव्ह आहे. स्टँडर्ड फॉर्म लिहायचा आहे आपल्याला. स्टँडर्ड फॉर्म लिहिण्यासाठी सर्वात मोठा पॉवर कोणता? फाईव्ह आहे, बरोबर आहे. म्हणजे ही टर्म आपण आधी लिहिणार, मायनस थ्री वायचा फिफ्थ पॉवर, बरोबर आहे. फाईव्ह नंतर फोर म्हणजे मायनस वायचा पॉवर फोर, नंतर पॉवर थ्री घेणार आपण, म्हणजे प्लस सेवन वाय क्यूब, टूचा पॉवर घ्यायचा, six y plus six y square, नंतर पॉवर वन घ्यायचा आपल्याला. पॉवर वन म्हणजे फक्त वायची टर्म इथे आहे का? नाही. म्हणजे आपण काय करणार? झिरो वाय लिहिणार, कारण वायची टर्म नाही येथे, म्हणून झिरो वाय ॲड करणार आपण. सर्वात शेवटी आपल्याला कॉन्स्टंट लिहायचा आहे, प्लस टेन. पहा, हा होईल स्टँडर्ड फॉर्म. पहा, स्टँडर्ड फॉर्मचा कोइफिशियंट फॉर्म लिहिणं खूप सोपं आहे. हे जे व्हेरिएबल बरोबर नंबर आलेले आहेत ते आपल्याला साईनसहित लिहायचे आहेत. पहा, इथे मायनस थ्री आहे, येथे मायनस वन आहे, काहीच नाही म्हणजे वन आहे, मायनस वन. पहा प्लस सेवन, नंतर सिक्स, नंतर झिरो आणि नंतर टेन, झिरो आणि टेन याप्रमाणे कोइफिशियंट फॉर्म आहे. पहा या पॉलिनॉमियलमध्ये व्हेरिएबलचा सर्वात मोठा पॉवर काय आहे? फाईव्ह आहे, बरोबर आहे, म्हणजे डिग्री फाईव्ह आहे. नंतर स्टँडर्ड फॉर्म लिहायचा आहे. सर्वात मोठा पॉवर कोणता? फाईव्ह आहे, ती टर्म आधी लिहू आपण, फोर पीचा फिफ्थ पॉवर. नंतर फोर्थ पॉवर आहे का येथे? नाही, म्हणजे आपण ॲड करणार झिरो, व्हेरिएबल पी आहे म्हणून पीचा फोर्थ पॉवर. थ्री पॉवर असणारी टर्म आहे म्हणजे आपण काय करणार, सेवन पीचा थर्ड पॉवर. पहा स्क्वेअरची टर्म आहे का? नाही, म्हणजे आपण ॲड करणार झिरो व पीचा स्क्वेअर, कारण पी व्हेरिएबल आहे म्हणून पी घ्यायचा आपल्याला, पीचा स्क्वेअर. पहा आता पॉवर टू झाला, आता पॉवर वन पाहिजे, पॉवर वन म्हणजे मायनस एट पी, नंतर कॉन्स्टंट वन. पहा फाईव्ह फोर थ्री टू आणि वन. पहा याप्रमाणे उतरता क्रम आला पाहिजे पॉवरचा आपल्याला. आता कोइफिशियंट फॉर्म लिहायचा आहे, म्हणजे हा फोर कॉमा हे झिरो, नंतर सेवन, नंतर झिरो, मायनस एट आणि वन. व्हेरिएबल एच आहे आणि पॉवर काहीच नाही म्हणजे वन आहे. पहा याचा स्टँडर्ड फॉर्म लिहायचा आहे म्हणजे हाच येणार आहे, कारण सर्वात मोठा पॉवर वन आहे येथे, तीच टर्म आपण लिहिणार आणि सर्वात शेवटी कॉन्स्टंट मायनस फोर. आता कोइफिशियंट फॉर्म काय होईल? पहा इथे कोइफिशियंट टेन आहे आणि इथे कोइफिशियंट मायनस फोर आहे. दोन कोइफिशियंटमध्ये आपल्याला कॉमा लिहायचा आहे. पहा याप्रमाणे टेबल कंप्लीट होईल आपला. या टर्म तुम्ही येथे लिहू शकता. पहा दुसरा टेबल आपल्याला कंप्लीट करायचा आहे. येथे कोइफिशियंट फॉर्म दिलेला आहे आणि त्यापासून आपल्याला इंडेक्स फॉर्म तयार करायचा आहे. पहा कोइफिशियंट येथे तीन आहेत, येथे चार आहेत आणि येथे पाच आहेत, बरोबर आहे. तीन आहेत म्हणजे आपण यापासून इंडेक्स फॉर्म तयार करताना आपण त्यावेळेस डिग्री किती घेणार? दोन घेणार. त्या पॉलिनॉमियलची डिग्री दोन घेणार, म्हणजे जेवढे कोइफिशियंट आहेत त्यातून एक मायनस करायचं आपल्याला. येथे चार कोइफिशियंट आहेत म्हणजे येथे आपण डिग्री किती घेणार? तीन घेणार. आणि येथे पाच कोइफिशियंट आहेत म्हणजे आपण येथे डिग्री फोर घेणार. पहा आता कोइफिशियंट कसे आहेत? वन, मायनस टू आणि थ्री. पहा इथे आपल्याला डिग्री किती घ्यावं लागेल? टू घ्यावं लागेल, कारण तीन कोइफिशियंट आहेत, डिग्री दोन पाहिजे आपल्याला, बरोबर आहे. म्हणजे आपण काय करणार, येथे एक्स ॲड करणार आणि येथे स्क्वेअर, नंतर उतरता क्रम येथे एक्स आणि हे म्हणजे x square minus two x आणि हा प्लस थ्री याप्रमाणे होईल. पहा येथे काय लिहिणार आपण? X square minus two x आणि प्लस थ्री.
पहा, इथे one zero zero minus three आहे, वन झिरो झिरो आणि मायनस थ्री. तर आता आपल्याला येथे किती आहेत? One two three four, four coefficient आहेत, म्हणजे आपण डिग्री किती घेणार? तीन घेणार, थ्री घेणार. म्हणजे येथे क्यूब करावं लागेल आपल्याला, येथे स्क्वेअर करावे लागेल, येथे फक्त टर्म येईल एक्सची, बरोबर आहे. आणि येथे हा कॉन्स्टंट ॲज it is येईल. पहा, येथे क्यूब करायचा आहे, येथे कोएफिशियंट वन आहे म्हणजे एक्सचा क्यूब होईल, येथे झिरो एक्सचा स्क्वेअर होईल, येथे झिरो एक्स होईल. म्हणजे कसं होईल पहा, x cube plus zero x square plus zero x आणि मायनस थ्री याप्रमाणे होईल. पहा, झिरोने मल्टिप्लाय केलं तर ही टर्म कॅन्सल होईल, बरोबर आहे. झिरोने मल्टिप्लाय करणं म्हणजे ही टर्म कॅन्सल होईल, म्हणजे झिरो होऊन जाईल, म्हणजे एक्स क्यूब मायनस थ्री असंही लिहू शकतो आपण. म्हणजे कसं लिहिता येईल आपल्याला? हा, x cube plus zero x square plus zero x आणि मायनस थ्री. पहा, याला आपण असं लिहू शकतो that is, किंवा एकतर असं लिहा तुम्ही किंवा that is I dot E dot असं लिह लिहू शकतो आपण. That is याचाच अर्थ काय होतो? एक्स क्यूब, पहा हे कॅन्सल होईल आणि हे पण कॅन्सल होईल, बरोबर आहे, कारण झिरोने मल्टिप्लाय केलं झिरोच होऊन जाईल आणि मायनस थ्री. पहा, एकतर असं लिहिता येईल किंवा असंही लिहिता येईल आपल्याला. पहा, मायनस फोर झिरो वन आणि टू आणि नाईन, पाच कोएफिशियंट असल्यामुळे आपण पाव डिग्री किती घेणार? चार घेणार, बरोबर आहे. म्हणजे इथे आपल्याला फोर्थ पॉवर करावं लागेल, येथे थर्ड पॉवर, येथे स्क्वेअर आणि येथे वन घ्यावं लागेल, बरोबर आहे. पॉवर वन म्हणजे पॉवर वन लिहायची गरज नाही आणि हा कॉन्स्टंट राहील आपला, म्हणजे प्लस नाईन होईल, बरोबर आहे. पहा, इथे फोर्थ पॉवर घ्यायचा आहे, मायनस फोर, येथे फोर्थ पॉवर पाहिजे म्हणजे एक्सचा फोर्थ पॉवर, हे प्लस येथे थर्ड पॉवर पाहिजे, हे झिरो, कोएफिशियंट झिरो आणि पॉवर क्यूब, नंतर प्लस कोएफिशियंट वन आहे म्हणजे पॉवर स्क्वेअर पाहिजे म्हणजे एक्सचा स्क्वेअर, कोएफिशियंट टू आहे म्हणजे टू आणि पॉवर वन पाहिजे म्हणजे फक्त एक्स लिहिणार आणि प्लस नाईन याप्रमाणे. पहा, आपण नववीच्या वर्गात पाहिलेलं आहे सर्व हे. म्हणजे मायनस फोर एक्सचा power four plus zero x cube plus x square plus two x आणि प्लस नाईन, बरोबर आहे. पहा, ही टर्म आपण नाही लिहिली तरी चालेल आता. पहा, x square plus two x आणि प्लस नाईन असं लिहिलं तरी चालेल. पहा, एक तर असं लिहू शकता तुम्ही किंवा असंही लिहिता येईल, that is, किंवा असंही लिहिता येईल. हेही बरोबर आहे आणि हे पण बरोबर आहे, हे बरोबर आहे आणि हे पण बरोबर आहे. समजलं मित्रांनो? धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.